मी सी ए किरण वासुदेव गांधी, संचालक, Janata Sahakari Bank limited, Pune. बँकेच्या सर्व भागधारक, खाते खातेदार, हितचिंतक व कर्मचारी वर्ग यांना बँकेच्या अमृत महोत्सवानिमित्त शुभेच्छा देत आहे. आजपासून पंच्याहत्तर वर्षापूर्वी म्हणजेच एक जुलै एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संसदेने पास केलेल्या ठरावानुसार Institute of Chartered Accountants of India याची स्थापना झाली. या संस्थेचे ब्रीदवाक्य आहे, य एव सुप्तेषु जागृती. आज एक जुलै आहे, शहात्तरावा सनदी लेखापाल दिन आहे. सर्व सनदी लेखापाल बंधू भगिनींना आजच्या लेखापाल दिनाच्या, सनदी लेखापाल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. एखाद्या सनदी लेखापालाचे महत्त्वाचे कार्य काय आहे आपण सर्वजण जाणतोच, पण त्याचा मी पुनरुच्चार करतो. सर्वात पहिले म्हणजे मांडलेल्या जमा खर्च व ताळेबंद याच्या हिशोबाची तपासणी करणे. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष कर याच्या बाबतीमध्ये सल्ला देणे, मांडलेल्या ताळेबंद व जमा खर्च याचे ॲनालिसिस करणे. याच्यामध्ये आणखीन जी वाढ झालेली आहे ते म्हणजे उद्योगधंद्यासमोर असलेल्या जोखमीचे विवेचन करणे आणि त्यावरती उपाय सुचवणे. आणि याच्यामध्ये आणखीन एक जी जोड दिली गेलेली आहे ती म्हणजे फॉरेन्सिक ऑडिट. आता एक सनदी लेखापाल तू एखाद्या व्यवसायाने किंवा उद्योगधंद्याने मांडलेल्या जमा खर्चाचे किंवा ताळेबंदाचे विश्लेषण करतो आणि आश्वस्त करतो की सदर परिपत्रके ही योग्य आहेत, योग्य रीतीने बनवलेली आहेत आणि ती वस्तुस्थितीला धरून आहेत. म्हणजेच या सनदी लेखापालांच्या कार्याचा उपयोग हा फक्त उद्योगधंद्यांना होत नाही, तर ज्या ज्या संस्था ज्या जमा खर्च मांडतात किंवा ताळेबंद मांडतात त्या सर्वांना याचा उपयोग होऊ शकतो. म्हणजेच उद्योगधंदा सोडून ज्या सामाजिक संस्था आहेत, गव्हर्नमेंट बॉडीज आहेत, त्यांनासुद्धा सनदी लेखापालांचा उपयोग होऊ शकतो. ज्यामुळे सनदी लेखापाल उद्योगधंद्याशी संबंधित असलेल्या सर्व जणांना म्हणजे उद्योगधंद्याचे मालक, उद्योगधंद्याचे भागधारक, उद्योगधंद्याचे ग्राहक आणि सरकार या सर्वांना विश्वस्त करते की त्यांच्यासमोर त्या व्यवसायाचा असलेला ताळेबंद किंवा जमा खर्च हा परिपूर्ण आहे आणि इतर सर्व कायद्यांचे पालन करणारा आहे.
याचा फायदा हा सर्वांनाच होतो, कारण या ताळेबंद व जमा खर्चाच्या आधारावरती एखादा उद्योग पतपुरवठ्याकरता मागणी करू शकतो, बाजारातनं भांडभांडवल उभे करू शकतो. गव्हर्नमेंटच्या दृष्टीने किंवा सरकारच्या दृष्टीने बघायचे झाले तर एखाद्या उद्योगधंद्याकडनं किंवा एखाद्या इंडस्ट्रीकडनं आपण योग्य रीतीने करसंकलन करतो का नाही याच्या बाबतीत याच्या बाबतीत सनदी लेखापालाने आपले मत दिलेले असल्यामुळे योग्य रीतीने कर आकारणी करणे सरकारला शक्य होते. त्याचप्रमाणे कुठल्या प्रकारचा उद्योगधंदा हा सक्षम आहे की ज्याला सरकार विविधरित्या मदत करू शकते हेही सनदी लेखापालाच्या साह्याने सरकार ठरवू शकते. आता मी दोन गोष्टींकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. सनदी लेखापालांचे महत्त्व सगळ्यांना माहिती आहे, परंतु लघु आणि मध्यम व्यवसाय जे आहेत त्यांच्याकरता सनदी लेखापालांचे योगदान हे फार महत्त्वाचे आहे. भारतीय उद्योग विश्वामध्ये लघु आणि मध्यम उद्योग हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत आणि सनदी लेखापाल हे मधु लघु आणि मध्यम उद्योगांना विविध सेवा पुरवत असतात. परंतु या सेवा या नेहमीच्या नसून सदर सनदी लेखापाल हे लघु आणि मध्यम उद्योगांचे फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड आहेत असे म्हणल्यास ते वावगे ठरू नये. सनदी लेखापालांना हिशोब ठेवणे, हिशोब तपासणे याबरोबरच इतर सर्व कायद्यांचे जरुरीपुरते नॉलेज असल्यामुळे त्या बाबतीमध्ये ते लघु आणि मध्यम उद्योगांना अत्यंत योग्य रीतीने मार्गदर्शन करू शकतात. दुसरा आपल्या आर्थिक क्षेत्रातील भाग आहे तो म्हणजे बँकिंगचा, आणि बँकिंग क्षेत्रामध्ये सुद्धा सनदी लेखापाल अत्यंत योग्य योगदान देत आहेत. मग ते योगदान कोणत्या प्रकारे असेल? ते संचालक म्हणून विविध बँकांच्या संचालक मंडळावरती काम करत आहेत, ते विविध बँकांचे सनदी लेखापाल आहेत, ते विविध बँकांचे कर सल्लागार आहेत. परंतु इथेच त्यांचं भूमिका संपत नाही. बँक ही वित्तपुरवठा करण्याकरता आहे. बँकेला वित्तपुरवठा करताना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या विविध मार्गदर्शनांचे पालन करावे लागते. हे पालन करत असताना त्याचबरोबर ज्यांना वित्तपुरवठा हवा आहे त्यांचीसुद्धा भूमिका काय आहे ती तेवढीच महत्त्वाची असते. आणि सनदी लेखापाल हा बँक आणि असे ग्राहक याच्यामधला दुवा म्हणून काम करतो.
रिझर्व्ह बँकेच्या विविध असलेल्या अटी याचा तो अभ्यास करतो. त्याचप्रमाणे जे बँकेचे कर्जदार आहेत त्यांनाही तो त्या संदर्भामध्ये माहिती देतो. त्याचप्रमाणे कर्जदाराची जी वैशिष्ट्ये आहेत, कर्जदाराची जी जमा खर्चाची पुस्तकं आहेत, त्याची बलस्थानं आहेत, त्या बाबतीमध्ये तो बँकेला पूर्वसूचित करू शकतो की ज्या योगे बँक योग्य रीतीने पुरवठा करू शकेल, पतपुरवठा करू शकेल. माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारत आता पाच ट्रिलियन डॉलर्स इकॉनॉमीकडे वाटचाल करत आहे आणि मला खात्री आहे की यामध्ये भारतात असलेल्या सनदी लेखापालांचे मोठे योगदान असणार आहे. सतत कार्यरत असणारे, स्वतःचे ज्ञान अद्ययावत ठेवणारे व नवीन नवीन तंत्रज्ञानाचे खुलेपणाने स्वीकार करणाऱ्या सर्व सनदी लेखापाल बंधू भगिनींना परत एकदा Janata Sahakari Bank पुणेतर्फे हार्दिक शुभेच्छा.